दिवस 12वा, आलापी, एक स्वल्पविराम. कुठलंही कार्य तडीस न्यायचं म्हणजे फक्त पुढेच जायचं असं नव्हे, एक विश्रांतीचा थांबाही महत्त्वाचा असतो, जो कार्यपूर्तीसाठी फार मोलाचा असतो. आपल्या शस्त्रांना धार काढायला, शरीराला पुनरुज्जीवित करायला, मनाला ताजेतवाने करायला. स्वल्पविरामाचे जे महत्त्व व्याकरणात, तेच विश्रांतीचे कार्यसिद्धीत. त्यामुळेच आज आमच्या मोहिमेत पुढे सरकलो नसलो तरी हा विश्रांतीचा दिवस एक मोहिमेचाच भाग आहे. म्हणूनच हा ब्लॉग. शिवाय आजचा दिवस हा सहलीतला एक उल्लेखनीय दिवसही आहे. काल रात्री जिथे आम्ही राहत होतो तिथे आमचं मराठी बोलणं ऐकून एक मुलगी आमच्याकडे बोलायला आली, जी स्वतः मुंबईची आहे. आणि मग गप्पा मारता मारता पहाटे कयाकिंग करण्याबद्दल चर्चा झाली आणि आजचा विश्रांतीचा दिवस पक्का झाला. ही प्रियांका सोलो ट्रॅव्हलिंग करत भारतभर फिरली आहे, लॉकडाऊनमध्ये देखील. काल सूर्यास्त तर अनुभवला होताच, पण आज भल्या पहाटे उठून सूर्योदय देखील अनुभवता येणार होता या कयाकिंगमुळे. पहाटे 5:30ला रिक्षा बोलवून इप्सित स्थळी पोचलो तर तिथे आणखी दोन मराठीच गट जमा झाले होते. सर्वजण मग पुढे कयाकिंगच्या बोटींच्या दिशेने निघालो. तब्बल 3 तासांची ही सफर आयुष्यातले काही अविस्मरणीय प्रसंग देऊन जाणार आहे हे माहिती नव्हतं. पाण्यामध्ये आल्यावर एका मार्गदर्शकाने आमचा ताबा घेतला आणि आम्हाला पाण्यात मध्यावर यायला सांगितले. तिथून सूर्योदयाचा तर अद्भुत नजारा आम्ही पाहिला आणि डोळ्याचं पारणं फिटलं. रात्रभराच्या विश्रांतीनंतर संपूर्ण जगाला ऊर्जा देण्यासाठी तो सहस्ररश्मी आपली सोनेरी किरणं उधळण्यासाठी सज्ज होत होता. आता हळूहळू दिसायला लागलं आणि आम्ही पाण्यातून वल्हवत जलमार्गातून स्थानिकांची सर्व दिनचर्या टिपत निघालो. मध्ये जलपर्णीमधून वाटा काढत कसरत करत करत कॉफी देखील प्यायलो आणि सरते शेवटी हाऊसबोटींच्या पार्श्वभूमीवर असंख्य फोटो काढले. 3 तासांची ही सफर अक्षरशः आम्हाला नवी ऊर्जा देऊन गेली. पुन्हा हॉटेलच्या खोलीत येऊन ह्या सफरीची आठवण काढत आराम केला. अगदी तास 2 तास मस्त झोप काढल्यावर अगदी ताजे तवाने झालो. पुन्हा पुढे जायलाही हरकत नाही असं वाटलं, पण फक्त 1 वाजला होता दुपारचा. मग आणखी अर्धा तास खोलीसमोरच्या वाळूत समुद्राचा खारा वारा खात आराम खुर्चीवर पाय पसरून बसलो. ह्यापूर्वी असं इतक्या शिथिलतेने कधी बसलो होतो ते आठवतही नाही. कामाच्या दिवसात तर सोडाच, पण जेव्हा सुट्टीवर जातो तेव्हाही काही ना काही धावपळ असतेच. आज मात्र कुठेही जायचे नव्हते, कसलेही व्याप डोक्यात येत नव्हते की कशाची तयारी करायची नव्हती. 2 वाजता जेवून घेतले, थोडे कपडे धुवून घेतले, खडखडीत उन्हात आणि सुसाट वाऱ्यात ते लगेच वाळून घेतले. मग मात्र हात आणि पाय शिवशिवायला लागले. अगदीच खंड नको म्हणून मग 4च्या सुमारास थोडी सायकल चालवली. इथल्या सुब्रमण्यम स्वामी मंदिर, पुनप्रा वायलर स्मारक, दीपगृह अशा स्थळांना धावती भेट देत आलापीला टाटा बाय बाय केलं आणि मग हॉटेलवर येऊन पुन्हा एकदा सूर्यास्ताचा आनंद घेत मागच्या दिवसांचे सिंहावलोकन करत आणि उद्यापासून सुरू होणाऱ्या मोहिमेच्या उत्तरार्धाची स्वप्न रंगवत दिवस संपवला.